नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मंजू ही रमाला झोपी लावत असते, पण ती रमा उठते आणि आई आई करायला लागते. तर आता मंजू म्हणते की अगं आई नाही आहे इथे, मी आहे ना, रडू नकोस रमा, तुला झोप येत नाही आहे का, मी झोपी लावते थांब तुला परत, आई थोड्या वेळातच येईल असं ती म्हणत असते. तर आता इकडं सत्या मंजूला सगळीकडे शोधतो, पण आता मंजू कुठे सापडत नाही आणि तो मंजूच्या घरी जातो. मग तिथे अमृता अभ्यास करत असती आणि मंजू दरवाजा वाजाय तो सत्या दरवाजा वाजायला लागतो आणि मग अमृता म्हणते आई एवढ्या रात्री कोण आलं? तर अमृताची आई दरवाजा उघडते आणि म्हणते की सत्यजित तुम्ही या ना सत्यजित राव. तर आता सत्य येतो आणि म्हणतो की वाघमारे आल्यात का इकडे? तर मम्मीचे त्या मंजूची आई म्हणते की नाही नाही इकडं नाही आल्यात त्या, इकडं कधी आली मंजू, आलीच नाही आहे, काय झालं मंजू कुठं आहे, हो गेले का कुठं? तर लगेच ते म्हणतात काय माहिती, मी सगळीकडे शोधलं पण वाघमारे सापडत नाही आहे. तर मंजूची आई म्हणते की घरी काही वाद झाले होते का? तर आता लगेच सत्या म्हणतो की नाही वाद झाले होते, मम्मी थोडी बोलल्या होत्या, पण एवढ्यावरून त्या निघून जातील मला तरी नाही वाटत आहे. तर अमृता म्हणते थांबा दाजी मी फोन करून बघते, पण मंजूला सत्या म्हणतो की नका नको करू अमृता, मग त्यांचा फोनच नाही लागत आहे. तर आता अमृता म्हणते की मग कुठं गेली असेल दीदी? तर आता ते म्हणतो की काहीतरी कामासाठी गेली असेल महत्त्वाच्या. तर लगेच आत्याबाई मध्येच म्हणते की कायचं काम, गेली असेल कुठं निघून ती घर सोडून असं म्हणतात. आणि आता लगेच असं म्हणल्यावरती आता सत्या म्हणतो की असं काही नाही आहे, तुम्ही आराम करा जा आत्याबाई, सगळे जाऊन झोपा, कारण आता मंजू कुठंतरी गेली असणार आहे बाहेर कामासाठी, ती सकाळी येईल बरोबर आणि मग बघू आपण. तर लगेच ते सत्या पण घरी येऊन निघतो, घरी यायला निघतो. तर इकडं मम्मी आणि चित्रकार ते बसलेले असतात. तर सत्या येतो म्हणतो की पप्पा तुम्ही एवढा वेळ जागी काय करता, एवढा वेळ जागी राहून? तर आता लगेच ते म्हणतात की ग मंजूची वाट बघतोय सत्या, तू एकटाच आला का, कुठं आहे मंजू? तर आता ते म्हणतात की मंजू नाही आहे, मंजू सापडलाच नाही मला, वाघमारे कुठं गेल्या काय माहिती. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की हो, तर लगेच ते सगळे ते सत्या म्हणतो की अहो कामासाठी गेले असतील, झोपा तुम्ही, आणि सगळे जाऊन झोपतात. तर सत्या रूममध्ये झोपतो. तर आता सकाळी सकाळी ज्या मम्मी साहेब आहेत त्या किचनमध्ये चहा बनवत असतात आणि आता इकडं जी मंजू आहे तिला सोडवण्यासाठी मोरे सर घरी येतात आणि मोरे सर मंजूला सोडतात आणि जायला मंजू म्हणते की मोरे सर म्हणतात थांब मंजू मी पण येतो तिकडे सांगायला घरी समजावून सगळं. तर आता लगेच मंजू म्हणते की नाही मोरे सर तुम्ही जा, मी घेईन सगळी परिस्थिती सांभाळून, घरी जे झालं असेल ना ते मी बघून घेईल, मी समजावून सांगेल सगळ्यांना सगळी परिस्थिती. तर मोरे सर म्हणतात नक्कीच ना मंजू, जाऊ ना मी? तर म मंजू म्हणते की हो, आणि मंजू घरी यायला लागते. तर आता दरवाजात येते तिथे लगेच मम्मी साहेब मंजूला ओरडतात आणि म्हणतात की काय गं कुठं गेली होतीस, काय करत होती रात्रभर त्याच्यासोबत, आ आम्ही इकडे रात्रभर जागी होतो. आणि मम्मी साहेब लगेच मंजूच्या तोंडात हाणतात आणि मंजूला लोटून देतात. तर आता सत्या जागी होतो तो की वाघमारे आले काय बाहेर, आरडाओरडा कशाचा आहे, आणि सगळेजण बाहेर पळत येतात.
तर आता बाहेर येऊन बघतात तर मम्मी साहेब मंजूला ओरडत असतात आणि मंजू रडत असते. तर आता लय राग येतो त्या मम्मी साहेबांना. तर सत्या म्हणतो की काय झालंय मम्मी, मला सांगशील का नीट? तर मम्मी साहेब म्हणतात की अरे बघ ना, ही तुझी बायको कुठं होती रात्रभर, विचारा बरं. अरे ती रात्रभर तिच्या याराबरोबर होती, तो इथे तिला सोडायला आला होता, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय त्याला इथे येताना आणि तो तिला सोडून गेलाय. तर आता लगेच मग सत्या म्हणतो की काही बोलू नको मम्मी, तू काही खोटं बोलू नकोस. तर आता मंजूला विचार, मम्मी साहेब म्हणतात. तर मंजूला विचारायला लागतो सत्या. तर मंजू म्हणते की हो, मी रात्रभर त्या मोरे सरांच्या घरी होते, पण परिस्थिती तशीच होती सत्या. अरे तिथं मोरे सरांच्या बायकोला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि त्यांच्या मुलीजवळ कोणी नव्हतं म्हणून मी ते थांबले. मी फोन करून तुला कळवणारच होते, पण तिथे माझा फोन बंद पडला. त्या रामाकडून माझा फोन खाली पडला आणि बघ तू सत्या फोन घेऊन हातात. सत्या फोन घेऊन बघतो, सत्या म्हणतो खरंच बंद पडलाय. तर आता लगेच सत्या मम्मी साहेबांना म्हणतो की माझा विश्वास आहे त्यांच्यावरती, त्या पवित्र आहे, मला माहिती आहे, तू सांगू नको मम्मी तिच्याविषयी, त्यांच्याविषयी असं काही मला, असं सत्या त्या सत्या म्हणतो. तर मम्मी साहेब म्हणतात की तुला एवढीच बायकोची बाजू आहे का, तुला काय माहिती सत्या ही पोरगी कशी आहे, तुला आधीपासून सांगते, तू सत्या कोणत्या पोरीची बाजू घेतोय, तू हिची बाजू घेऊ नको सत्या. तर सत्या म्हणतो की नाही नाही, माझी बायको आहे आणि हे बघ म वाघमारे, तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, ज्यावेळेस मम्मी परत तसं वागेल ना त्यावेळेस मी तुम्हाला ह्या घरात ठेवणार नाही, ह्या घराबाहेर घेऊन जाईल, असं सत्या म्हणतो. तर आता लगेच सत्या मंजूचा हात पकडतो आणि मंजूला म्हणतो चला वाघमारे. तर तो आतमध्ये जाऊन बॅगा वगैरे घेऊन येतो आणि जायला निघतो. तर सगळेजण अडवतात पण तो काय ऐकत नाही. सत्या मंजूला ओढत ओढत न्यायला येतो. तर तो म्हणतो की चला वाघमारे, आणि मंजूला घेऊन तो घराबाहेर पडतो. तर आता इकडं जस बलमांते असतात त्यानंतर सत्या कुठं आहे, तर सत्या आणि मंजू एका मंदिरात जाऊन बसतात बॅग आणि ते घेऊन. सत्या म्हणतो की वाघमारे काय झालं, रडू नका तुम्ही, मला माहिती नाही, सगळं मम्मीमुळं होतंय. अ, मंजू म्हणते की अरे सत्या मी कुठंतरी कमी पडले ना, मला असं वाटतं आहे. तर सत्या म्हणतो की तसं काही नाही वाघमारे, मम्मीची सवय मला माहीत झाली आता, मम्मी तुमच्याबद्दलच असे वागताय, काय झालंय काय माहिती त्यांना, असं म्हणल्यावरती आता लगेच बलमांते येतात. बलमांते म्हणतात सत्या चला आता सगळं ठीक आहे ना. तेवढं तिथे अमृता मंजूशाही म्हणते की मला खूप चक्कर आल्यासारखं होतं आहे आमरे, मंजूला एक फोन करून बघ गं, ती घरी आली आहे का नाही, पोरगी रात्रभर बाहेर आहे. तर फोन करून बघतात तर सत्या फोन उचलतो आणि म्हणतो की बोला ना. तर आता लगेच ते म सत्याला म्हणतात की सत्या मंजू सापडली का? सत्या म्हणतो की हो, वाघमारे सापडल्यात, घरी आल्यात. आणि मंजू पण बोलते आणि आता त्यांचं बोलणं झाल्यावरती आता लगेच ते तिथे लगेच ज्या भारती जे जसं बलमांते असतात ते म्हणतात चल सत्या आता ऑफिसवर थांबा, रूम शोधूस्तवर. आणि ऑफिसवर सत्याला आणि मंजूला घेऊन येतात. तिथे आल्यावरती सत्या आणि मंजू बसतात आणि तिथे लगेच आता ज्या इकडं मोरे सर विचारतात भारती मावशी मंजू आली होती का पोलीस स्टेशनला? तर मंजू ते भारती मावशी म्हणतात नाही ना, आज मंजू काय आलीच नाही. तर ते म्हणतात घरी काहीतरी झालंय, तू फोन तुम्ही फोन करा. तर ब त्या सत्याला फोन करून विचारतात. सत्या म्हणतो, मंजू म्हणते की मला डी क्वार्टरमध्ये एखादी खोली भेटेल का, मला एखादी खोली पाहिजे होती. तर आता लगेच ते म्हणतात की आत्ताच नाही भेटू शकत ग, असं ते म्हणल्यावरती आता लगेच त्या मंजू म्हणते ठीक आहे. तर सत्याला ती म्हणते की सत्या, काम नाही झालं आपलं. तर आता नक्की बघूया पुढच्या भागामध्ये काय होतं हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.